आषाढी एकादशी निमित्त अखंड हरिनाम जागराने दुमदुमले हरिहरेश्वर मंदिर. भक्तीची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वर दक्षिण काशी तसेच अतिशय प्राचीन तीर्थक्षेत्र असलेल्या क्षेत्राला विशेष महत्त्व प्राप्त आहे. इथं तीर्थक्षेत्री सोमसूत्री प्रदक्षिणा देवाला घातली जाते, कोसाची प्रदक्षिणा घातली जाते. असं हे जागृत तीर्थक्षेत्र श्री देव कालभैरव योगेश्वरी माता तसेच श्री देव हरिहरेश्वर, विष्णू तीर्थ, शुक्ल तीर्थ, गायमुख तीर्थ, मुक्तिधाम, ब्रह्मा विष्णू महेश्वर आणि पार्वती पर्वतानं वेढलेले अगस्ती ऋषींच्या वास्तव्यास राहिलेले असे हे तीर्थक्षेत्र. या ठिकाणी देवशयनी एकादशी आषाढ शुद्ध एकादशीला पंचक्रोशीतील सर्वच समाजातील बांधवांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात अखंड हरिनामाची सेवा केली जाते. प्रत्येक समाजाला काही विशिष्ट तास याप्रमाणे चोवीस तास अखंड हरिनाम जागराने मंदिर परिसर दुमदुमून जातो. अखंड हरिनाम जागराच्या सेवेत टाळ मृदंगाच्या नादात, अभंग, गवळणी, गजरामध्ये टाळ मृदंगाच्या ठेक्यावरती नाचण्याचा आनंदच वेगळा असतो. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.